आयुष हॉस्पिटलने दिले आणखी दोन बालकांना जीवनदान. देव तारी त्याला कोण मारी अशी म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. या म्हणीचा प्रत्यक्ष अनुभव पुन्हा आला असून हा अनुभव घेतला आहे जव्हार मोखाडा येथील दाम्पत्याने. या दाम्पत्याला काही दिवसापूर्वी जुळे अपत्य झाली, पण जन्मताच या बालकाचे वजन अवघे 800 ते 900 ग्रॅम एवढे असल्यामुळे या बालकाची वाचण्याची शक्यता खूप कमी असताना नाशिकमधील निमाणी परिसरात असलेल्या आयुष बाल रुग्णालयात गेल्या काही दिवसापूर्वी पाचव्या मजल्यावरून पडलेल्या लहान बालकाला वाचवण्यात यश आले होते. यानंतर जव्हार मोखाडा येथील आणखी दोन जुळ्या जन्मतः अत्यंत कमी वजन असलेल्या लहान चिमुकल्यांना व्हेंटिलेटर आणि काचपेटी याद्वारे जीवनदान देण्यात आयुष रुग्णालयाच्या डॉक्टरांना यश आले आहे. यावेळी बालकाच्या पालकांनी आपल्या प्रतिक्रिया महाराष्ट्र सातबारा न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना व्यक्त केल्या. याबाबत अधिक माहिती डॉक्टर मनीषा अमोडकर आणि बालरोगतज्ञ डॉक्टर संदीप पाटील यांनी दिली. वृत्तसंकलन विभाग, नाशिक, महाराष्ट्र सातबारा न्यूज, नाशिक.